समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूरमधनं.
हां, बोला सर, बोला. नमस्कार.
व परवा तुम्ही फोन केला होता, रिपोर्ट पाहिले ते आत्ता पाहिले तुमचे शुगर नॉर्मल आलेले, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद सर, धन्यवाद. आपण सांगितल्याप्रमाणे सर्व 3 महिन्यापासून ट्रीटमेंट चालू ठेवली होती, त्याच्यामुळे ते रिझल्ट आले.
हां, होय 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 होय. पहिला किती असायची सर?
पहिलं कंटिन्यूमध्ये माझी जवळपास 150च्या वरच असायची जेवणाच्या अगोदरची, 150च्या आसपास.
हां, आणि जेवल्यानंतरची?
जेवणाच्या नंतरची 270च्या पुढेच असायची, 270 ते 300 पर्यंत किंवा 325 पर्यंत.
बर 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 बर. आणि आता कंटिन्यू 3 महिन्याला घेताय तुम्ही?
हो, 3 महिने झालं घेतो. आता यावेळेस एकदम 98 जेवणाच्या पूर्वीची आली आणि जेवणाच्या नंतरची 156 आली.
हां, वा वा, गुड गुड गुड. आता हा असं कंटिन्यू चालू ठेवा. आता वय किती आहे तुमचं?
माझं 50 वर्ष चालू आहे रनिंग.
50 वर्ष आहे. बर, आता हा असं कंटिन्यू चालू ठेवा. आणि काय करा, एक अनेक महिना आले की HbA1c report काढायचा, 3 महिने सरासरी दाखवणार रिपोर्ट.
हां हां हां.
हां, तो रिपोर्ट नॉर्मल आला की मग तुमच्या ॲलोपॅथीच्या गोळ्या वगैरे चालू असेल ते हळूहळू कमी करायच्या.
बरं बरं. मी आमच्या डॉक्टर साहेबांना काही सांगितलं नाही, म्हणजे मी आयुर्वेदिक काय घ्यायला म्हणून.
मग त्यांना काय हे आयुर्वेदिक घेताय म्हणून सांगू नका, फक्त रिपोर्ट त्यांना दाखवायचं काम करायचं.
पण काय रिपोर्ट तर त्यांच्याकडे दाखवून त्यांच्याकडेच घेतो ना, म्हणजे त्यांची ट्रीटमेंट चालूच, ॲलोपॅथिक चालूच आहे गोळ्या.
हो हो हो, बरोबर. मध्ये हां, मग त्याने रिपोर्ट वगैरे आता नॉर्मल आलं बघितल्यावर काय म्हणले का तुम्हाला, एवढं काही कमी आले काय?
हा, चांगली आली म्हणले का भात वगैरे खाण्यात कमी केला का, व्यायाम काय केलं का, पथ्य हो म्हणलं रेग्युलर चालू आहे वॉकिंग वगैरे, पथ्य पण चालू आहेत म्हणलं.
<laughs> हां, बरोबर बरोबर.
ठीक आहे म्हणे, चालू द्या असंच. मग एक गोळी कमी केली समजा, दोन दोन गोळ्या होत्या, सकाळी 2 संध्याकाळी 2, त्यावेळेस सांगितलं सकाळची एक गोळी कमी केली.
बरं. होय, हे रिपोर्ट नॉर्मल आल्यानंतर?
त्यांनी. हो, आत्ता हो काल ते.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. मग आता HbA1c report तिकडे नॉर्मल आला की मग आहे ते गोळ्या ते कमी करतील.
हां, आता 3 महिन्याला यायला सांगितलं, म्हणजे बाकी काही याची असं आवश्यकता नाही, रेग्युलर चालू द्या, काय त्रास वाटला तर या म्हणले.
हो, येते. त्यांनी रिपोर्ट पाहिलं ना, त्याने कमी करतात त्यांनी हळूहळू. कसं असतं, आपल्या ब्लड आणि बॉडीला ॲलोपॅथीची सवय झाली असते, त्यामध्ये एकदम बंद करायची नसते.